चला नमस्कार मित्रांनो, आज आपण that, these, those, these हे प्रकरण बघतोय. त्याच्यातला आजचा आपला हा पार्ट थ्री आहे. याच्या अगोदर आपण पॉझिटिव्ह नेगेटिव्ह ह्या कॉन्सेप्ट बघितल्या, पॉझिटिव्ह सेंटेन्स आणि नेगेटिव्ह सेंटेन्स. आज आपण interrogative sentence and W H question. इंटरोगेटिव्हमध्ये हे व्हर्बल क्वेश्चन्स असतात, त्यात आपण पॉझिटिव्ह आणि नेगेटिव्ह व्हर्बल बघणार आहे. डब्ल्यू एच क्वेश्चनमध्ये पण पॉझिटिव्ह डब्ल्यू एच आणि नेगेटिव्ह डब्ल्यू एच क्वेश्चन्स पाहणार आहे. फार महत्त्वाचं लेक्चर असणार आहे. याच्यानंतर प्रश्नांचा गोंधळ पूर्णपणे संपूनच जाईल असा आपला पूर्ण प्रयत्न असणार आहे. शक्य तेवढं जास्त समजून सांगण्याचा प्रयत्न आपण या लेक्चरमध्ये करूया. तरीही काही डाऊट असतील तर मला तुम्ही मॅसेज करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि याच्यानंतर दर शनिवारी आपण लाईव्ह डाऊट सेशन घेणार आहे, म्हणजे आपल्याला लक्षात येईल का तुम्हाला किती समजतंय आणि किती तुम्ही अजूनही पाण्यात आहात. कारण तुम्हाला हात देऊन वर काढणं हे माझं काम आहे आणि ते आपण पूर्णपणे प्रामाणिकपणाने करण्याचा प्रयत्न करूया. प्रयत्न नाही, करूयाच. तर चला आपण आपल्या लेक्चरला सुरुवात करू. तर हे आहे आपलं प्रकरण, लेसन दुसरं, सेकंड डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाऊन्स, त्याला दर्शक सर्वनामे म्हणतात. आपली मुख्य शब्द आहेत this, that, these आणि दोज. भाग आपला पहिला सुरू आहे, ज्यामध्ये आपण धिस आणि दॅट बघतोय. धिस म्हणजे जवळची एक वस्तू आणि दॅट म्हणजे दूरची एक वस्तू दाखवण्यासाठी जी शब्द वापरतात ती ही आहेत. चला, याच्या अगोदर आपण बघितलं होतं पॉझिटिव्ह आणि नेगेटिव्ह. आज आपण बघणार आहे इंटरोगेटिव्ह सेंटेन्स, जी प्रश्नार्थक वाक्य असतात. इंटरोगेटिव्हला प्रश्नार्थक म्हणतात, ज्यामध्ये आपण पॉझिटिव्ह व्हर्बल क्वेश्चन्स पाहणार आणि नेगेटिव्ह व्हर्बल क्वेश्चन्स पाहणार. पॉझिटिव्ह व्हर्बल क्वेश्चन्स कसं करायचं? पहिल्यांदा हेल्पिंग वर्ब लिहितात, नंतर लिहितात सब्जेक्ट, नंतर उरलेला घटक, शेवटी देतात क्वेश्चन मार्क.
नेगेटिव्ह व्हर्बल क्वेश्चन्स कसं करतात? पहिल्यांदा लिहितात हेल्पिंग वर्ब, नंतर लिहितात सब्जेक्ट, नंतर लिहितात नॉट, नंतर लिहितात उरलेला घटक, शेवटी क्वेश्चन मार्क. तर बेटा बऱ्याचदा काय होतं, हे जे नॉट आहे ना हे हेल्पिंग वर्बमध्ये पण मिसळून टाकतात आणि हेल्पिंग वर्ब आणि नॉटचा एक शब्द करतात, ते आपण समोर बघूयाच. आता उदाहरणं पाहायची. चला आता उदाहरणाकडं थोडंसं वळूया. वाचा पहिलं उदाहरण. हा तुझा पेन आहे का? हा तुझा पेन आहे का? शेवटी जर का असेल आणि क्वेश्चन मार्क असेल शेवटी, तर हा असतो व्हर्बल क्वेश्चन. आणि व्हर्बल क्वेश्चन करताना सूत्र लक्षातच ठेवायचं, पहिल्यांदा हेल्पिंग वर्ब लिहायचं, नंतर सब्जेक्ट लिहायचं, नंतर उरलेला घटक देऊन क्वेश्चन मार्क द्यायचं. आता याच्यामध्ये हा तुझा पेन आहे का, आहे हेल्पिंग वर्ब आलं, हा ही हे तुझा पेन, हा ही हे सब्जेक्ट आणि तुझा पेन उरलेला घटक. अगोदर हेल्पिंग वर्ब लिहायचं आहे. मग एकाच वस्तूबद्दल बोलतोय आपण, तुझा पेन, तुझे पेन नाही म्हटलं, तुझा पेन म्हटलं. मग एक वस्तू असेल तर सब्जेक्ट this येईल आणि एक वस्तू असेल तर हेल्पिंग वर्ब is येईल. मग सुरुवातीला लिहा is, subject this आणि राहिलं काय तुझा पेन. मग बघा is this your pen, is this your pen. बघा समोरचं, ती त्याची कार होती का, ती त्याची कार होती का. आता मग इथं काय हेल्पिंग वर्ब होती, सब्जेक्ट ती, तिला काय म्हणणार, होतीला काय म्हणणार वॉज.
तिला दॅट, समोर उरलेला घटक. वाक्य झालं was that his car? Was that his car? तिसरं, हे तुझं अंतिम उत्तर आहे का? उत्तर एक आहे. हेल्पिंग वर्ब आला is, subject आला हा, ही, हे, धिस. मग is this, is this आणि उरलेला घटक काय आहे? तुझं अंतिम उत्तर. मग बघा, is this your final answer? Is this your final answer? हे तुझं अंतिम उत्तर आहे का? Is this your final answer? हे तुझं, हा तुझा फायनल निर्णय आहे का? अंतिम निर्णय आहे का? Is this your final decision? अशा पद्धतीनं अशी वाक्य आपण करू शकतो. चौथं वाक्य, ते तुझ्यासाठी आरामदायक नव्हतं का? Wasn't that comfortable for you? Wasn't. आता हे वॉजंट कसं आलं मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. आपलं सूत्र काय आहे? पहिल्यांदा हेल्पिंग वर्ब, नंतर सब्जेक्ट, नंतर नॉट आणि नंतर उरलेला घटक. मग इथं येणार वॉज, इथं दॅट आणि इथं येणार नॉट. तर इथं काय केलं, हे नॉट आणि हे वॉज एकत्र करून वॉजंट लिहिलं. वॉजंट, सब्जेक्ट जिथल्या तिथं दॅट. आता इथं नॉट येणार नाही कारण नॉट आपण अगोदर लिहिलेला आहे. Wasn't wasn't that comfortable for you म्हणजे ते तुझ्यासाठी, दॅट म्हणजे ते, ते तुझ्यासाठी, कम्फर्टेबल फॉर you तुझ्यासाठी आरामदायक नव्हतं का? कम्फर्टेबल म्हणजे आराम, आरामदायक आणि फॉर you म्हणजे तुझ्यासाठी. समजलं? पाचवं, ही लाल कार नाही आहे का? ही लाल कार नाही आहे का? मग बघा, is this not, एकतर is this not red car किंवा असं लिहा, हे इज आणि हे नॉट एकत्र करा आणि इजंट लिहा. Isn't this आणि काय राहिलं ते इथं समोर लिहा. Isn't this a red car? Isn't this your pen? हा तुझा पेन नाही आहे का? Isn't this a green tree? हे हिरवं झाड नाही आहे का? Isn't this your pen? हा तुझा पेन नाही आहे का? Isn't this expensive car? ही महाग कार नाही आहे का? तर अशा पद्धतीनं तुम्ही अनेक वाक्य करू शकता. आणि मी तर सांगेल की तुम्ही वाक्य जेव्हा करता, वाक्य जेव्हा बोलता, मनाची पाच दहा वाक्य बोलत चला, जेणेकरून तुमचा खूप सुंदर सराव होत जाईल. समोरचं, हे हिरवं झाड नाही आहे का? बघा आलं ते वाक्य, हे हिरवं झाड नाही आहे का? मग इजंट, आणि बघा बरं स हां, हे हिरवं झाड नाही आहे का? Isn't this a green tree? Isn't this a green tree? हे हिरवं झाड नाही आहे का? आणि आपल्याला जर हे हिरवं झाड आहे का म्हणायचं झालं तर कसं? इजंटच्या ऐवजी फक्त इज वापरायचं. Is this a green tree? आता बघा, तो पेन आहे का? इज तो पेन आहे का? Is that a pen? आणि तो पेन नाही आहे का? इजच्या ऐवजी फक्त इजंट करा. Isn't that a pen? किती सोपं आहे. सरावाने सरावाने शक्य आहे. हे माझं नाही आहे का? हे माझं नाही आहे का? नाही आहे ला काय? इजंट हे this, isn't this mine? Isn't this mine? इथं माईनच का लिहिलं, माय का नाही लिहिलं? कारण माय जर लिहिलं तर पुढं काहीतरी लिहावं लागतं. My book, my pen, my shoes, my shirt, my my pant, my school, my house, अशा पद्धतीनं. पण इथं फक्त माझं लिहिलेलं आहे, मग नुसतं माझं जर असेल तर माईन लिहावं लागेल. मग इजंट this mine, हे माझं नाही आहे का? ते माझं नाही आहे का? Isn't that mine? अशा पद्धतीनं. समोर समोरचे वाक्य बघा. समोरचं आहे, हे तुझं आहे का? हे तुझं आहे का? हे तुझं आहे का? हे तुझं आहे का? मग इज आहे का म्हटलं का इज अगोदर, का ने शेवट झाला का हेल्पिंग वर्ब अगोदर. Is this, is this हे तुझं आहे का? आणि इथं फक्त युअर्स लिहावं लागेल. Is this yours? आता इथं युअर्स का लिहिलं? आपण पजेसिव्ह प्रेपोजिशन्स दिलेले आहेत बघा ह्या लेक्चरच्या सुरुवातीला पार्ट एकमध्ये. ते जर पाठ असतील, ते जर व्यवस्थित कळाले असतील तर हे तुम्हाला समजलं असेल. Is this yours? हे माझं होणार नाही का? हे माझं होणार नाही का? हे माझं असणार नाही का? मग will this, will this not be mine? बघा, हेल्पिंग वर्ब, सब्जेक्ट वगैरे आहे का बरोबर जिथल्या तिथं? Will this not be mine? हे माझं होणार नाही का? हे माझं असणार नाही का? Will be म्हणजे असेल. मग हे माझं असणार नाही का? इथं वोंट दिलेलं आहे, हे समजून सांगतो तुम्हाला थोडंसं. आता काय केलं इथं? नॉट आणि विल एकत्र केलं आणि will not जर एकत्र केलं तर इथं वोंट होत राहतं. वोंट, वोंट लिहिलं, मग लिहा this be mine. Won't this be mine? बरोबर आहे. Won't this be mine? कळालं वाक्य? समोर, हे शक्य होईल का?
हे शक्य होईल का? Will this be possible? Possible म्हणजे शक्य. Will this be possible? हे शक्य होईल का म्हणा, हे शक्य असेल का म्हणा, काही फरक पडत नाही. समोर, ते तिचं नव्हतं का? ते तिचं नव्हतं का? मग wasn't that hers? Wasn't that hers? ते तिचं नव्हतं का? Hers, wasn't that hers? हा महत्वाचा विषय नाही आहे का? Isn't this an important topic? उरलेला घटक, हे तर तुम्हाला माहिती आहे, उरलेला घटक काय? इम्पॉर्टंट टॉपिक, महत्वाचा घटक. आता इथं ॲन का आलं ते थोडक्यात समजून सांगतो. याला आर्टिकल असं म्हणतात. आर्टिकल अ, ॲन आणि द असे तीन आहे. अ, ॲन आणि द. तर जेव्हा एकवचनी नाव असतं, नाऊन असतं, त्यांच्या अगोदर अ किंवा ॲन वापरतात. मग अ कधी वापरतात आणि ॲन कधी वापरतात? जेव्हा नावाची सुरुवात अ पासून त, अम, आहा, ॲ, अ या अक्षराने होते त्यांच्या अगोदर ॲन वापरतात आणि क पासून तर ज्ञ पर्यंत असणारी जी अक्षरं आहे त्या अक्षरांपासून जर नावाची सुरुवात झाली तर त्याच्या पुढं अ वापरतात. आता बघा, अ a dog, a dog, dog ड पासून सुरुवात आहे म्हणून अ आलं. अ बुक, अ बुक. तर हे आता an umbrella, umbrella, an, an important.
इम्पॉर्टंट नाव जर वाचलं तर त्याची सुरुवात कुठून होते? ई पासून होते, म्हणून एन. हे आर्टिकलमध्ये आपण व्यवस्थित घेऊया. एक तुम्हाला फक्त एक थोडक्यात माहिती दिली, तर ते हा आपला विषय वाढत जाईल. चला समोर, हा महत्त्वाचा विषय नाही आहे का? Isn't this an important topic? तेरावं, हा गरीब मुलगा नव्हता का? Was this was this not was this not a poor boy? A poor boy. आता इथं काय केलं? वॉज आणि नॉट काय केलं? एकत्र केलं आणि मग कसं लिहिलं? Wasn't wasn't this a poor boy? Wasn't this a poor boy? कळालं? चौदा, ती सुंदर मुलगी नाही आहे का? Isn't that a beautiful girl? ती सुंदर मुलगी नाही आहे का? Isn't that a beautiful girl? ती हुशार मुलगी नाही आहे का? Isn't that a clever girl? ती श्रीमंत मुलगी नाही आहे का? Isn't that a rich girl? ती गरीब मुलगी नाही आहे का? Isn't that a poor girl? ती नम्र मुलगी नाही आहे का? Isn't that an honest girl? अशा पद्धतीनं. समोरचं, हा श्रीमंत माणूस आहे का? Is this a is this a rich man? Rich man. Is this a rich man? बघा, पहिल्यांदा हेल्पिंग वर्ब, नंतर सब्जेक्ट, नंतर उरलेला घटक. चला समोर. तर आपण पॉझिटिव्ह आणि नेगेटिव्ह व्हर्बल आत्ता बघितले. एकूण आपण किती वाक्य बघितले त्याच्यामध्ये? पंधरा वाक्य बघितले. पंधरा वाक्यामध्ये हा बराचसा टॉपिक तुमचा क्लिअर झाला असेल अशी आशा करतो.
उद्या आपण हे डब्ल्यू एच क्वेश्चन्स बघूया. उद्या डब्ल्यू एच क्वेश्चन्स आणि त्याच्यानंतर that, this आपलं संपलं. चला, धन्यवाद.